तेहतीस सुटला माळशिरसकरांच्या मैदानातला. तेहतीस मध्ये एकूण सात गाड्या पळतायत, त्यातला एक बाद झाला. सुंदर अशी लढत चालू आहे, कारण कधीच कुणाला कमी लेखायचं नाही, कमी समजायचं नाही, कारण हा आठ पायाचा माळा आहे. अतिशय सुंदर मागणं येऊन निकाल घेतला का? निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेराकडं, कारण लढत झाली अटी आणि तटीची.
चौतीस लावून घ्या. एक वती स्वर्गीय रामदास सेठ शंकर पाटील, कुमारी आर्या मिलिंद सेठ पाटील, कोचगाव अंबरनाथ. दोन वती ज्योतिर्नी वसन्न काळूबाई वसन्न अनुजा नितीनाबाद सेवाळे हडपसर, रिया प्रदीप गीते कात्रपगाव बदलापूर. तीन वती ज्योतिर्नी वसन्न गणेश सेठ धुमा धुमाळवाडीकरांचा लाडका धुरुळा. चार वती कैलासवासी रितेश सावराम पावसे रंदेश पावसे काटे मानवली कल्याण. तास क्रमांक पाच वरती सद्गुरू संत बाळूमामा प्रसन्न घानंद सिद्धनाथ प्रसन्न कठरेवाडी खरसुंडी. सहा वरती बाळूमामा प्रसन्न ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुणकर कुणाल सेठ चव्हाण अक्षय आढाव. सात वरती भैरवनाथ प्रसन्न मोर्या एंटरप्राइजेस शिवराज गणेश शिंदे मुरुम. आठ वरती संत बाळूमामा प्रसन्न रचनाभाऊ करांडे सुंदर फॅन्स क्लब नांदोरे पंढरपूर. नऊ वरती सरकार बापूसाहेब अंबाजी लिंबाजी रामप्रसन्न टेंभुर्णी आणि दहा वरती सागर गायकवाड सिद्धी शहाजी दोलतोडे झंजेवाडी खडोस. हा गडी क्रमांक चौतीस सोडा.
अय इस्लामपूरचे जावाय बापू, काय आहे पुढं? आता घावला असताना गाडी खाली या बाजूला या, चला.